देशात उरलेल्या टप्प्यातल्या प्रचारासाठी सत्ताधारी पक्षातले झुंजार प्रचारक आणि इतर नेते धुवाधार प्रचार करत आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांनी आज ओदिशाच्या भुवनेश्वरमध्ये रोड शो केला. त्यानंतर नड्डा यांनी पदमपूर इथं प्रचारसभा घेतली. यावेळी जे. पी. नड्डा यांनी मोदी सरकारनं केलेल्या योजनांचा आढावा मांडला. तसंच भारत हा जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनत आहे, त्या दिशेनं मोदी सरकार काम करत आहे, असं ते म्हणाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शाह यांची आज बिहारमधील मधुबनी आणि सीतामढी इथं सभा झाली. सीतामढी इथं बोलताना त्यांनी रामलल्ला मंदिराच्या मुद्द्यावरून काँग्रेसवर निशाणा साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्षांपासून अडकून पडलेल्या रामजन्मभूमी प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल लावून तिथं भव्य राममंदिर बांधलं, त्यात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठाही केली. या कार्यक्रमाला काँग्रेसवाल्यांना बोलवलं होतं, मात्र ते आले नाहीत, असं अमित शाह म्हणाले. तसंच आम्ही आता सीतामातेच्या जन्मस्थळी भव्य स्मारक बांधणार आहोत, असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. भाजपा नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशच्या आझमगड इथं प्रचारसभा घेतली. देशात 4 टप्प्यातलं मतदान झालं असून 3 टप्प्यातलं मतदान अजून राहिलं आहे. मात्र 4 जूनची वाट बघण्याचीही गरज उरली नाही. देशातल्या कानाकोपऱ्यातून फिर एक बार मोदी सरकारची साथ ऐकू येत आहे. संपूर्ण देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळाची वाट बघत असल्याचं आदित्यनाथ यावेळी म्हणाले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशात कोसंबी आणि फतेहपूर इथं प्रचारसभा घेणार आहेत.